ठाकरेंच्या शिवसेनेची आणि मनसेची युती झालेली आहे. पुण्यामध्ये कात्रज चौकामध्ये शिवसेनेकडून जल्लोष केला जातोय. वसंत मोरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून रस्त्यावर म्हणजे सगळेच नागरिक जे आहेत त्यांना लाडू पेढे वाटून हा जल्लोष करण्यात येतोय. आणि या संदर्भात, या युती संदर्भात कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत की कार्यकर्त्यांच्या मते ही युती ते कसे बघतात या युतीकडे. दादा, आज युती झालेली आहे, काय भावना आहेत, प्रतिक्रिया काय आहे?
आज खूप आनंद झालाय. एवढ्या वर्ष आम्ही काम करत होतो, मनसेमध्ये पण काम केलं, आता सेनेमध्ये काम करतोय. आज दोन्ही भाऊ एकत्र आले, आम्हाला खूप आनंद झालाय.
काय फायदा होईल या युतीचा असं वाटतं?
शंभर टक्के फायदा होईल.
काय फायदा?
पुण्यामधनं तर वेगळं चित्र दिसत आणि चांगली सीटं निवडून येतील. दोन ताकद दोन भावांचे एकत्र आल्यात, त्यामुळं पुण्यामध्ये चांगला फरक पडेल.
तुमची काय तुमची काय प्रतिक्रिया आहे? खरं तर आज अनेक दिवसांपासून या चर्चा सुरू होते, मात्र आज ते खऱ्या अर्थाने समोर आलं.
पण नक्कीच एक चांगली गोष्ट झाली. पुणे शहर झालं किंवा मुंबई झालं, या शहरासाठी चांगली झाली. जी विभागली जाणारी मतं होती मनसे आणि शिवसेना, ती आज एकत्र जर आली आणि युती झाली आहे तर त्याचा नक्कीच फायदा होईल आणि भविष्यात दिसेल आपल्याला की या गोष्टीचा फायदा की महाविकास आघाडीला किती होईल. जर महाविकास आघाडीतनं जर सगळे पक्ष एकत्र लढले तर त्याचा नक्कीच फायदा होईल आणि यातनं काहीतरी एक चांगलं चित्र समोर येईल.
बघतोय आपण मात्र आता आता नुकताच तुम्ही जल्लोष देखील केला, पेढे लाडू वाटले, मात्र दुसरीकडे भाजप जे आहे ते इन्कमिंग आणि होणारे म्हणतात आणि ठाकरेंच्या शिवसेनेतलेच काही जण भाजपकडे जास्त जाताना दिसत आहेत.
बरोबर आहे, पण पण याच्यातनं अजून एक दृष्ट दुसरं एक उदाहरण असं आहे की भाजपमधले निष्ठावंत सुद्धा त्या त्याच्या बाबतीत नाराज आहेत आत्ताच्या घडीला. तर तुम्ही घेताय पण निष्ठावंतांकडे तुम्ही दुर्लक्ष करताय, हा पण एक प्रॉब्लेम आहे. तो ठीक आहे, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे, पण आजच्या घडीला आनंदाची बातमी हीच आहे की मनसे सेना युती झालेली आहे आणि त्याचा नक्कीच फायदा हा पुणे आणि मुंबईत नक्की दिसेल दिसेल आपल्याला.
आज दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र झाले. अगदी काही वेळापूर्वी तुम्ही लाडू पेढे वाटत जल्लोष साजरा केलाय. काय प्रतिक्रिया, काय भावना आहेत आज कार्यकर्त्यांमध्ये तुमच्यामध्ये काय भावना?
आज दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळं खूप आनंद होतोय. दोन्ही महाराष्ट्राचे वाघ आज एकत्र आलेत, मराठी माणसासाठी आलेत आणि त्यामुळं आज आम्ही अख्ख्या कात्रजकरांचं तोंड गोड करून हा आनंदी विस्मरणीय सण साजरा करतोय.
काय याचा फायदा होईल या युतीचा असं वाटतंय, कार्यकर्ता म्हणून काय वाटतंय?
शंभर टक्के यात मराठी माणसाचा नक्कीच फायदा होईल, कारण की आजपर्यंत जी मराठी माणसाची मतं दुभागली जात होती मनसे आणि शिवसेनेत, आता जी काही होईल ते संपूर्णपणे मराठी माणसासाठी होईल आणि जे काही राजकारण करतील हे किंवा समाजकारण करतील ते पूर्णपणे मराठी माणसासाठी करतील, याची आम्हाला पूर्ण खात्री झाली.
नक्कीच आपण बघतोय अजून देखील काही कार्यकर्ते आता आपल्या सोबत आहे. दादा, आज युती झालेली आहे, खऱ्या अर्थाने अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होते, मात्र अधिकृत युती आज झाली आहे. आज वसंत तात्यांकडून सुद्धा जल्लोष इथे साजरा झालाय कात्रज चौकात, तिकडं मनसेकडून सुद्धा अलका चौकात जल्लोष साजरा होतोय. कार्यकर्ता म्हणून तुमची काय भावना आहे, कशा या युतीकडे तुम्ही बघताय?
युती झाल्यामुळं भरपूर फरक पडेल ना.
फायदा होईल या युतीचा?
फायदा आता काय, दोन्ही कार्यकर्ते एकत्रच राहणार. जी तुटफूट झाली होती ती सुधारेल परत, सगळं व्यवस्थित होईल. आता चांगल्या मताने तात्या बी निवडून येणार.
एकीकडे भाजप सांगतं की आमच्याकडं अ, अजून इन्कमिंग आहेत, मोठ्या मोठ्या लोकांचे पक्ष प्रवेश होणार आहेत आणि दुसरीकडे आता हे दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. कालच ठाकरेंच्या शिवसेनेतले अ, काही जे लोक आहेत ते त्यांनी भाजपमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे.
हा. हो दे, आम्हाला काय तो आमचा जो पक्ष आहे ते आम्ही त्यांचं काम करणार. जे या पक्षाचे उमेदवार देतील त्यांचं आम्ही काम करणार ताकदीनिशी.
एकंदरीतच आपण जर पाहिलं तर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे. खरं तर कार्यकर्त्यांकडून सुद्धा जे आहे ते त्यांच्या भावना, प्रतिक्रिया सांगण्यात येतात की मराठी माणसासाठी खरं तर ही एक आनंदाची गोष्ट आहे आणि मराठी माणसाला याचा सग सगळ्यात जास्त उपयोग होईल, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या देखील या कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या आहेत. Priyanka Pardeshi, story dot com, Pune.